काले झालं म्हणलं असा ते पहिला कसा हे होता तसं. बाय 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 घालून सूट बूट टाय पोरण धनी माझं गेलं ग बाय, पोरण धनी माझं गेलं ग बाय. आले तर आले, लय दिवस झाले केला कर काय नाही. हो का? तिकडे वाढतच नाही राहत. जास्त करून का लोकांनी खेळायची जास्त आले बरं अकरा अजून अकरा. चालू व्हायचे हे माणसं नाही मला ध्यान ते करून नये, कारण असंच थोडा बाई लय खूप बसलं त्यात नाही. हे हे बिचो पाय ना इकून बिचो हे नाही पाहत काढून घ्या. आता कसं काय करा मग काढता येईल ना काय नाही. एक बाया धर राहिला असतं त्याचं चांगलं होत होतं नाही. आले असेल का पाहायला लागला. हं?
हाय आजीबाई.
हं?
हाय आजीबाई.
हं?
हाय आजीबाई.
हाय बाळा.
दोन दिवस झाले नाही बाळा आली मी लाईव्हवर. आता आली, झोपातून उठली, आली. हाय बाळा, तुला आशीर्वाद माझा. कुठून बघते माझी लाईव्ह? आलो आणखी गडीभर कसं करता.
हाय.
हाय.
हम्म.
हाय हायच हाय हायच हाय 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 भावांनो. हॅलो, लाईक करा, कमेंट करा. कुठून पाहता, कुठून नाही बहीण भावांनो, बाळांनो.
ते केली काय लाईक? तर म्हणलं कशी काय एवढ्या लवकर कोणा भावांना किंवा आले का कोणाला, तर कोणी नाही कि केली. हे बघा, तुमच्याकडं ऊन तपते का एवढं? पहा किती किती ऊन तपती. तुम्ही कुठे राहता सांगा. मला तर वाटते मळ्यात मळ्यातच यायचं. पेरू आहेत का नाही, पेरूच्या मळ्यातच जाऊन बसाव असं वाटते. पहा, हा इकडं पण किती ऊन. आणि इथं खाली बसावं लागते जाऊन, इथं खाली इथं बसावं वाटते. हे इकडं लांब तर ऊन आहे मरणाचं. गार्डनमध्ये जावं जावं लागतं. इथून रस्ता आहे, इथून रस्ता असता गेला असतं, इथून रस्ता असता तर गेला असतं. इथून रस्ता नाही, ग्राउंड करेल. पहा इकडं ऊन का ऊन तपती. इकडं पण घरं बांधणं चालू आहे इथं. लांब लोक आमच्या इकडं म्हणजे जास्त बिल्डिंगचा जास्त बिल्डिंग व्हायला लागल्या बरं इकडं. पहा, पूर्ण चालूच आहे ए टू झेड. या हो, एअर हाऊस हे हाऊस म्हणतात ना, एअर हाऊस म्हणतात त्याला.
काय माहिती.
हो वाटते मला लक्षात आहे ना राहतो. मैं बसली बाई आता. पा आम्ही आहे का इकडं.